नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 5624 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवकाली 140 क्विंटल, किमान दर 1125 रुपये, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1125 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 2610 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 858 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 260 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 459 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये जात आहे. लाल तूर.